असं म्हणतात की आईजवळ तिचं मूल सर्वात जास्त सुरक्षित असतं, पण जेव्हा त्या आईलाच आपल्या बाळाची अडचण होते तेव्हा ती माता राहत नाही तर आपल्याच मुलाची वैरीण होते. असंच घडलंय एका दुर्दैवी अवघ्या तीन वर्षाच्या मुलीसोबत, कारण मुलीच्या आईनंच तिची हत्या केली आहे. असं काय कारण होतं ज्यामुळं या मातेला आपल्याच काळजाच्या तुकड्याचा जीव घ्यावा लागला? धक्कादायक बाब म्हणजे ही सगळी हत्या कशी करायची यासाठी या महिलेनं क्राईम पेट्रोल सारख्या कार्यक्रमाचा आधार घेतला हे विशेष. कुठे घडली आहे ही घटना? आईनं आपल्याच लेकीचा जीव का घेतला? जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. ही बातमी तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम वर. बिहारमधलं मुजफ्फरनगर एका चिमुकलीच्या हत्येनं हळहळ व्यक्त करतंय. मुजफ्फरनगरच्या मिठनपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या शास्त्रीनगर इथं एक बेवारस बॅग आढळली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन बॅग उघडून पाहिली तेव्हा त्यांना धक्का बसला, कारण या बॅगेत एका चिमुकलीचा मृतदेह होता. या चिमुकलीची चाकून गळा कापून हत्या करण्यात आली होती आणि तिचा मृतदेह या बॅगेत भरून टाकून फेकून देण्यात आला होता. ही चिमुकली कोण आहे याचा पोलिसांनी तपास सुरू केला. त्याच दरम्यान एका पित्यानं आपली मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. अधिक तपास केल्यानंतर पोलिसांना हा मृतदेह जवळच राहणाऱ्या एका जोडप्याच्या मुलीचा असल्याचं कळलं. मिष्टी कुमारी असं या चिमुकलीचं नाव आहे. मृतदेह सापडला तिथून काहीच अंतरावर असणाऱ्या एका गल्लीत मनोज कुमार आणि काजल कुमारी हे भाड्यानं राहतात. त्या दोघांची ही तीन वर्षांची चिमुकली जिचा मृतदेह पोलिसांना सापडला. जेव्हा मुलीचा मृतदेह सापडला तेव्हा मुलीच्या पित्यानं म्हणजेच मनोज कुमारनं मुलीच्या हत्येसाठी त्याची पत्नी काजल कुमारी हिच्यावर संशय व्यक्त केला. त्यानुसार पोलिसांनी काजल कुमारीला ताब्यात घेतलं. तिला कसं ताब्यात घेतलं ते मी पुढे सांगणार आहे. पण पोलिसांनी काजल कुमारीला ताब्यात घेतल्यावर तिच्याकडे कसून चौकशी केली तेव्हा कळलं की काजल कुमारीनंच तिची मुलगी मिष्टी कुमारीची हत्या केली आहे. खरं तर बॅगेत चिमुकलीचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. ही चिमुकली ज्या घरात राहत होती त्या घराची पोलिसांनी तपासणी केल्यावर त्या घरात खुनाचे डाग सापडले. तेव्हा मनोज कुमारनं आपल्या मुलीच्या हत्येसाठी पत्नीवर संशय व्यक्त केला, पण काजल कुमारीनं मिष्टीला घेऊन वाढदिवसासाठी मावशीच्या घरी जात असल्याचं कारण पतीला दिलं होतं. त्यामुळं काजल कुमारीचा शोध घ्यायला पोलिसांनी सुरुवात केली. त्यासाठी पोलिसांनी काजलचा मोबाईल ट्रेस केला. लोकेशनची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी एका व्यक्तीसह काजलला रामहरपुरी जिल्ह्यातून अटक केली. पोलिसी खाक्या दाखवल्यावर काजल कुमारीनं मिष्टी या तिच्याच मुलीच्या हत्येची कबुली दिली आणि जो व्यक्ती तिच्यासोबत होता तो तिचा प्रियकर असल्याचंही तिनं सांगितलं. काजल कुमारीनं मिष्टीची हत्या का आणि कशी केली हे पोलिसांना सांगितलं, ज्यामुळे पोलीसही हैराण झाले. काजल कुमारीनं दिलेल्या कबुलीनुसार काजलचं वर्षभरापासून रामहरपुरी जिल्ह्यातल्या एका तरुणासोबत विवाहबाह्य प्रेमसंबंध होते. काजलला त्याच्यासोबत लग्न करायचं होतं, पण त्या तरुणाला काजलची मुलगी मिष्टी सोबत नको होती. त्यामुळे काजलनं मिष्टीला संपवण्याचा निर्णय घेतला.
धक्कादायक बाब म्हणजे पोटच्या गोळ्याला संपवण्यासाठी काजलनं क्राईम पेट्रोल हा कार्यक्रम पाहून योजना आखली. त्यात दाखवल्याप्रमाणे काजलनं मिष्टीची आधी हत्या केली आणि मृतदेह बॅगेत भरायचं ठरवलं. त्यानुसार पती मनोज दुकानात कामाला गेल्यावर काजलनं आधी मिष्टीची गळा कापून हत्या केली आणि त्यानंतर घरातलीच एक लाल रंगाची बॅग घेऊन त्यात तिचा मृतदेह भरला आणि घराच्या छतावरूनच ती बॅग खाली फेकून दिली. घरातले दागिने, आधार कार्ड आणि कपडे घेऊन काजल प्रियकराकडे पळून गेली. पोलिसांनी या घटनेचा तपास करण्यासाठी एक विशेष टीम बनवली आहे. या टीमनं काजलच्या घरातून हत्या केलेला चाकू जप्त केलाय. काजलनं खुनाचे डाग पाणी ओतून धुतले होते, पण फॉरेन्सिक टीमनं हे डाग शोधून काढलेत. आता काजलनं पोलिसांकडे मिष्टीच्या हत्येची कबुली दिली आहे. केवळ प्रियकरासोबत राहायचं या हेतूनं अडसर होत असलेल्या स्वतःच्याच अवघ्या तीन वर्षाच्या मुलीचा काजल कुमारीनं निर्दयीपणे जीव घेतला. या घटनेमुळं सगळीकडे हळहळ व्यक्त होतीये. हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.